Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
शहादा तालुक्यातील काकर्दे गावातील बाळू राजू ठेलारी व ग्रामस्थांना न्याय न देता घरकुलाचा मुद्दा उपस्थित करून महसूल विभाग गेले निघून. शहादा तालुक्यातील काकर्दे गावातील रहिवासी बाळू राजू ठेलारी व ग्रामस्थ काकर्दे येथील ग्रामपंचायत हद्दीतील सरकारी मालकीची जमीन गट नंबर एकशे सव्वीस व गट नंबर सत्याहत्तर क्षेत्रात अवैध उत्खनन करून मुरुम व ब्लाटिंग करून दगड राजरोसपणे गुंड प्रवृत्तीने उत्खनन चालू आहे. म्हणून बाळू राजू ठेलारी व ग्रामस्थांनी वारंवार महसूल विभागाला लेखी व माहितीच्या अधिकाराखाली तक्रारी केल्यात, पण त्यांना कुठेच न्याय मिळाला नाही. म्हणून नाशिक विभागीय आयुक्त साहेबांना लेखी निवेदन दिले असता आज काकर्दे तालुका शहादा जिल्हा नंदुरबार चौकशीसाठी तहसीलदार दीपक गिरासे, सहाय्यक जिल्हाधिकारी कृष्णकांत साहेब, विस्तार अधिकारी बी के नाना शहादा व सारंगखेडा पोलीस अधिकारी घटनास्थळी आलेत. परंतु निवेदनकर्त्यांच्या विषयानुसार म्हणजेच अवैध उत्खनन न थांबवता घरकुलाचा मुद्दा पुढे करून चालते झालेत. उपविभागीय आयुक्त नाशिक यांच्या अर्जाला देखील केराची टोपली दाखवली. अर्जाच्या चौकशीसाठी आलेले महसूल अधिकारी अवैध उत्खनन केलेल्या खदानीजवळ गेले नाहीत, ही फार खंतजनक गोष्ट आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही व अवैध उत्खनन थांबत नाही तोपर्यंत लढा देत राहू व वेळ प्रसंगी उपोषणाला बसणार आहोत असेही सांगितले आहे. चला तर पाहूया आमच्या प्रतिनिधींनी टिपलेले चित्रीकरण. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी प्रभाकर धनगर.
तिथून जर यांना जागा मंजूर झाली, ती मोजणी होईल.
हो. हो.
मोजणीनंतर कुठं घरकुल बांधायचे हे ते ठरवतील ग्रामपंचायत.
हो.
याचं सुपरविजन गटविकास अधिकारी आणि त्यांच्या अखत्यारीतले.
हो.
राहिलं तुमचं उत्खननच्या माणसाने केले आणि मुरुम टाकले, त्याचं च- पंचनामा आमचे तलाठी करतील आणि तो काय दंड होईल.
हो.
आता राहिलं मागचा एन्क्वायरीचा पार्ट. मागच्या एन्क्वायरी आम्ही सगळ्या लोकांना अडीच महिने एन्क्वायरी केलेली आहे.
हो.
त्या ठिकाणी तुम्हाला एव्हिडन्स द्यायला पण सांगितलेले होते.
जे होते ते दिलेले होते ना साहेब.
हा, त्याच्यावर आमचा आदेश पण झाला आणि रिपोर्ट पण झालेला आहे. बरोबर.
हा, ते अहवाल मागितला पण दिला नाही ना साहेब.
घेऊन जा माझ्याकडून, कधी पण घेऊन जा.
मी दोन चारदा फोन लावले आ- आठ दिवस.
फोन नाही, ऑफिसला या, नक्कल मागा, लगेच घेऊन जा दोन मिनिटात.
हो चालेल चालेल.
साहेबांच्या ऑफिसला आहे आणि हां माझ्या ऑफिसला.
आणि साहेब महत्वाची गोष्ट, आता ते सांगताय घर पाडायचे, अतिक्रमण काढायचे, ते माझं नाव सांगताय यांचे
नाही नाही,
तुझं ते सर्व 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 तू एकट्याच नाही.
काय
तो हे बघ, अतिक्रमण पाडायचं
तुझं आता इथं गली पडेल, इथं सार्वजनिक जागा आहे.
ते काय सांगताय,
ऐका ऐका, इथे सार्वजनिक जागा तिथे
खोल्या बांधायचे आहेत असं सांगतो. तुम्ही इथं बघा, हे अतिक्रमण करून टाकलं त्यांनी, असं करलं. आम्ही साहेबांना सांगतो तुम्ही पोटवर चाला साहेब, खदान दाखवतो तर आम्हाला काय सांगता, आम्ही रिकामे नाही एवढे फिरायला, एवढेच रिकामे नाहीत असं सांगता आम्हाला. जिथं खदानवर आम्ही रिपोर्टिंग टाकतो तिथं येत नाही, आम्हाला धमकवले जातात ते.
जे खदानी जे खदानीचा विषय काढतोय,
मग आज आज आले होते, मग ते तुम्ही बोलवलं का त्यांना?
आज पण बोलले, आज पण बोलवलं साहेबाला, पण मी आम्ही आम्ही आता घेऊन जातोय, चौकशी करू आणि तुम्ही वाटलं तर तुम्ही आमच्या आठ
इथं बोलवलं होतं ते इथं आले नाही. इथं काय पाहणार म्हणे ते जे आहे ते आठ दिवसाने पाहू म्हणे.
आता खदानीची नोटीस संध्याकाळी पाठवली, मग खदानची चौकशी करायची का त्या गावातल्या प्लाटिंगचा अतिक्रमणाचा विषय काढायचा?
आठ दिवसात आमच्याकडे सांगतो. तर माझं असं म्हणणं आहे साहेब, आम्हाला न्याय भेटत नाही
तिथं आमचा काय संबंध नाही.
विषय गौण खनिज उत्खननाचा होता आणि तिथं जाऊन अतिक्रम
वारंवार दोन वर्ष होऊन दोन वर्ष झाले आम्हाला.
दोन वर्षे झाले साहेब आम्हाला ह्या गोष्टीमध्ये, तर आम्हाला एवढा धाक आहे तर कुठं न कुठं आम्हाला वाढवायचा प्रयत्न करतात हे.
खदानवर येत आधी सध्या
यांना कुठं तरी कत्तल करा यांचा असं म्हणता साहेब. आणि साहेबांना हो आमच्या जीवाला पण धोका आहे.
जीवाला धोका आहे तुमच्या. हा.
आम्ही वारंवार सांगत असतो साहेबांना, पण साहेब ही टाळाटाळीचं उत्तर देता आम्हाला. तुमच्याकडं काय सबूत आहे असं सांगता. आम्ही सबूत पण देतो त्यांना, तरी सुद्धा आम्हाला असं सांगतात हे. आणि आमच्या मेंढ्या चारायला सुद्धा जागा नाही. आम्ही सांगतो साहेब हे वातावरण थांबवा, आमच्या मेंढ्यांना जागा नाही इथं चारायला. ते वरून सांगता तुमचं काय जातं ग्रामपंचायतचा ट्रा ग्रामपंचायतमध्ये जेमतेम लोक त्याचे कितले सात आठ
थांबा थांबा. मी बाळू राजू ठेलारी, काकर्दे खुर्दचा रहिवासी. इथं पंधरा वीस वर्षापासनं बापू मनसाराम मराठे, भाऊ भास्कर मनसाराम मराठे आणि मुलगा प्रकाश बापू मराठे हे असे अवैधरित्या उत्खनन करतात. त्यांची तक्रार वेळोवेळी दे वेळोवेळी कार्यालया तलाठी महसूल ऑफिसांमध्ये मी वेळोवेळी तक्रार केलेली आहे. अधिकारी येता आता आले इथं पाहून गेले. जे मेन मोठी खदान आहे तिथं दाखवण्यासाठी सांगत होतो, ते म्हणे आलं लक्षात आम्ही करतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. आठ दिवसात अहवाल आल्यानंतर तो हे करू म्हणे.
असं आहे. तुमची मुख्य मागणी काय आहे?
आमची मुख्य मागणी आहे जी पंधरा वीस वर्षापासून जी गौण खनिज चोरीला गेलेलं आहे शासनाचं, जे रॉयल्टी बुडवलेली आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
फक्त तेवढीच मागणी
आणि हा हा एकमेव व्यक्ती आहे, राजकारणी आहे, हा वेळोवेळी असं त्याच्या विरोधात जो गेला त्याला धमकवणे, त्याचं घर पाडणे, त्याला अमुक करणे डमुक करणे, असं खोट्या केसेस करतो, याला लावून त्याला लावून.
कारवाई नाही झाल्यास आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आणि <clears throat> आता अतिक्रमण काढण्याचा विषय सांगत होता आणि सरपंचांना त्यांना सांगतोय हे दोन लोक अतिक्रमण काढायला लावताय, असं भडकवण्याची वृत्ती करतो तो गावात.
दबाव जास्ती टाकतो.
हं. तुमची जी मागणी आहे, आठ दिवसात जो अहवाल येणार आहे, आठ दिवसात चौकशी करून कारवाई न झाल्यास तुमच्या पुढचे पाऊल काय राहणार आहे?
हो, आम्ही आंदोलन करू, उपोषण करू, आत्मदहनाचा सुद्धा हे करू, आत्मदहन करू आम्ही, कधी नाही योग्य कारवाई नाही झाली तर.
प्रयत्न करू. हे अं, हे उत्खननमुळे अं, जे
पर्यावरणाची ऱ्हास होते.
असं त्याच्यामुळे तुम्ही तक्रार केलेली आहे.
हो, आणि जे गावठाणचे जे लिग गायरान वगैरे.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.